ते म्हणतात, "च्या आईला 10,000 रुपयाची शेळी घेतली होती आणि 5,000 रुपये तिला खर्च आला आणि 3,000 रुपयाला पिल्लं विकले, काय पूर्ण रे?" होऊ शकतो जवळपास 99%, 95% लोकांचे शेळीपालन फार्म बंद पडतात. का? तर त्यांना त्याच्यातल्या अडचणीचं ही माहीत नसतं. सर्व हॅलो, अकेली ना बाजार जाया करो, नजर लग जाएगी, नजर लग जाएगी. अकेली ना यूं मुस्कुराया करो, नजर लग जाएगी. काय तुम्ही म्हणशान, शेळी पालनाचा व्हिडिओ बघायला आलो होतो आणि हे काय चालू आहे याचं वालं. Just enjoy your life, bro. Tension नहीं लेने का, थोड़ा बहुत एन्जॉय बनता है जिंदगी में. मित्रांनो, चला आजचा टॉपिक खूप छान घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी सर्वांचे धन्यवाद. लवकरच 11,000 सबस्क्रायबर होणार आहेत, काहीसे बाकी आहेत बघा, उगं एक 20-30 सबस्क्रायबर बाकी आहेत, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये जवळपास 30 ते 35 लोकांनी सबस्क्राईब केलं. या व्हिडिओमध्येही करून टाका. मागच्या व्हिडिओमध्ये खाली काही कमेंट आलेल्या होत्या, आता त्याच्यामधले दोन चार नावं माझ्या ध्यानात आहे, जसे की आपले प्रकाश शिंदे भाऊ झाले, त्यांचं नाव राहिलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. निखाते आहेत, वरकड पाटील आहेत आणि बरेचशी दोन चार नावं आहेत. आपले कपिल बापू निकाळजे हेही आपल्यासोबत लगातार कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आपले काय नाव सरांचं, सरांचं नाव ध्यानात येत नाही माझे, खैरनार सर झाले, हेही आपल्या लगातार कॉन्टॅक्टमध्ये आहेत. म्हणजे असे बरेचसे सबस्क्रायबर आहे जे रेग्युलर कमेंट करत आहे खाली. तर एक आधार राहिलं तर खाली कमेंट करून टाका, पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचंही नाव घेऊन टाकील. तर चला मित्रांनो, आपल्या टॉपिकला सुरुवात करूया की तत्पूर्वी सर्वांना सांगू इच्छितो, बरेचसे लोक नवीन जर असाल तर माझं नाव ओमराज, मी शेळीपालनावर व्हिडिओ बनवत असतो. रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला शेळीपालनाचे बरेचसे व्हिडिओ बघायला मिळतील, मेडिसिनवर व्हिडिओ बघायला मिळतील आणि बरंचसं काही आहे. ऊन खूप पडलेलं आहे तर फोन तापून आपोआप बंद होऊ शकतो, तर त्याबद्दल सॉरी, पण जोपर्यंत व्हिडिओ बनन तोपर्यंत मी सांगायचा प्रयत्न करेन. चला सांगतो मित्रांनो, खूप काही आहे जबरदस्तपणे. शेळीपालन चालू करण्यापूर्वी आपल्या मनात खूपशा म्हणजे असे स्वप्न असतात बघा, मी शेळीपालन करीन, लोकांना दाखवून देईन कमी काय चीज आहे ते, शेळीपालनातून मला पैसा कमवायचा आहे. आणि हे एक नॉर्मल, जर कोणी चाटा मारत असेल ना, नाही नाही शौकसाठी मी शेळीपालन करत आहे असं तसं, तर तो पूर्णपणे खोटं बोलत आहे.
कारण पैसा कमवण्यासाठी सगळे लोक करतात. एखादं जनावर सांभाळणे ती गोष्ट अलग आहे, पण तुम्ही 10, 15, 20, 50 जनावर सांभाळत आहात आणि असं म्हणत असाल की शौकसाठी सांभाळत आहे, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यानंतर एक प्रश्न येतो, तो म्हणजे शेळीपालनामध्ये काय काय अडचणी येतात. कारण शेळीपालन जवळपास लोक म्हणतात, आता एक्झॅक्टली मीही तुम्हाला सांगू शकतो, जवळपास 99%, 95% लोकांचे शेळीपालन फार्म बंद पडतात. का? तर त्यांना त्याच्यातल्या अडचणीचं ही माहीत नसतं. सर्वप्रथम जर तुमची कष्ट करण्याची दानत नसेल तर शेळीपालन तुम्ही करू नये, कारण हे थोडं हार्डवर्कचं जॉब आहे. याच्यामध्ये तुम्हाला चारा आणून टाकणं आहे, शेळ्यांमागं फिरणं आहे, आणखीन त्यांना मेडिसिन देणं आहे. कारण काय असतं माहिती आहे का, ज्या दिवशी आपला एक जनावर बी बिमार असलं ना, आपलं मन बाकीच्या 99 जनावरांमध्ये लागत नाही, त्या एका जनावराकडं आपलं सगळं लक्ष राहतं. आपलं मन असं दुखी होऊन जातं, हे कधी क्लिअर होतं आणि कधी नाही. त्याला साधी ताप बी यायला असली, ते साधं रुंगेल बी असलं ना, आपलं सगळं लक्ष हिंडून फिरून त्याच्याकडे जातं. जसं की तुम्हाला सांगू का, आता मी RCBचा खूप मोठा फॅन आहे. ज्या दिवशी RCB हारली ना, मला झोप नाही येतो, चैन नाही पडत. म्हणजे असं सिस्टम असतं, किती काही झालं ना, आपलं लक्ष सारखं सारखं त्याच गोष्टीकडं. मित्रांनो, एक घंटा बडबड करण्याच्या नंतर कळलं का व्हिडिओ 4 मिनिटावरच बंद होईल. तर असू द्या, पुन्हा चालू करूया, पुन्हा एक नवीन सुरुवात. जसं की मी सांगत होतो की मी खूप RCBचा खूप मोठा भक्त आहे. RCBचा म्हणजे काय, तुम्हाला खरं जर सांगायचं म्हटलं ना, विराट कोहलीमुळं मी त्या टीमला सपोर्ट करतो, नाही तर ती मॅनेजमेंट एकदम बाराची आहे, काय घंटा फरक पडत नाही त्यांना, ते पैसे कमी त्या त्यांचं बाकीचं काही असो. पण एक आपल्याला आवड आहे क्रिकेट बघण्याची. आणि विराट कोहली म्हणजे कसं सांगू नाही शकत मी, ते मनात बसलेला खिलाडी तो. जसं की कोणाला रोहित शर्मा आवडतो, कोणाला माहीबाई आवडते, तसं आपल्याला विराट कोहली आवडते. दुसऱ्यांना विरोध नाही, पण आपल्या प्लेयरला सपोर्ट करण्याचं काम आहे, म्हणून RCB आवडते. त्याच्यानंतर बघा, अशी गंमत आहे, काहीही दुखणं जर आलं नाही एखाद्या प्राण्याला तर खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम येतात. माणूस असा चक्रावून जातो, कधी हे क्लिअर होतं कधी नाही होणार. तर हे बघा मित्रांनो, आता शेळ्या दाखवूनच मी व्हिडिओ बनवणार आहे, कारण व्हिडिओमध्येच बंद पडला तर मला काही कळणार नाही या स्क्रीनवर काय चालू आहे, व्हिडिओ चालू आहे बी का नाही. तर मग मी काय करणार आहे, आता असंच तुम्हाला शेळ्या दाखवतो आणि सगळं काही व्हिडिओला सुरुवात करतो. बघा मित्रांनो, शेळी पालनामध्ये सगळ्यात मोठी आणि 2 नंबरची अडचण येते ती म्हणजे काय, पहिलं तर झालं कष्ट, कष्ट करण्याची दानत नसेल तर शेळीपालनचा विषय सोडून द्या तुम्ही. 2 नंबरची अडचण म्हणजे काय, मेडिसिन. मेडिसिनवर आहे ना बऱ्याच लोकांना खूप प्रॉब्लेम येतो. आता मेडिसिनसाठी तुम्हाला कुठं जायचं आहे तर आपलं चॅनल आहेच, तुम्ही जाऊन बघू शकता. व्हिडिओ टाकायचा फक्त, शेळीला सर्दी झाली तर काय करावे, रंधे भैया शेळीपालन, तुम्हाला लगेच व्हिडिओ येऊन जाईल रंधे भैयाचा खाली काय उपाय करायचा. पण जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे सापडण्यासाठी तकलीफ होत असेल तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर पण ॲड होऊ शकता. ऑलरेडी तिकडे 250 लोकं झालेले आहे आणि आपण तो ग्रुप आता ॲड करणं बंद केलेलं आहे. पण नवीन एक ग्रुप चालू केलेला आहे आपण, त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 30 लोक आपण ठेवणार आहोत नवीन शेळी पालकांसाठी. बेस्टपैकी उपाय आहे. तर 30 लोकांपैकी सुरुवातीच्या 10 लोकांना 399 रुपये फीज आपण ठेवलेली आहे. जे सुरुवातीचे 10 लोक राहील त्यांना 399 रुपये फीज आहे आणि नंतरच्या 20 लोकांना 500 रुपये फीज आपण ठेवलेली आहे. तर ज्याला ज्याला ॲड व्हायचं असेल व्हॉट्सअपवर मेसेज करा. 8766931408 हा नंबर आहे, जाऊन मेसेज करा. त्याच्यानंतर मित्रांनो, आणखी एक गोष्ट, याच्यावर खूप काही मदत होणार आहे मेडिसिनची आणि सगळं काही. तुम्हाला काही मधी मधी मधून मधून आधमधून अडचणी येत असेल तर त्याच्यावरही मी मदत करणार आहे. चला, त्याच्यानंतर बघा, मेडिसिन झाली, माहितीच नसतो शेळी. तुम्हाला सांगतो ना मी, जर शेळीला साधी ताप बी आली ना, माणूस परेशान होऊन जातं, ट्रेसमध्ये जातं, त्याला मेडिसिन माहीत नसती. मेडिसिन करायचं देऊ सोडून ताण घेत बसतो तो, तर मग ते शेळी पालन कुठंतरी बंद पडण्याच्या कागारवर चालले जातं. त्याच्यानंतर त्याला माहीत नसतं शेळीचं वजन कसं वाढतं, शेळीची पिल्ले देण्याची क्षमता कशी वाढते, शेळीला खायला किती लागतं. कारण तुम्हाला माहिती आहे का, शेळी अशी आहे, शेळीचं पोट असं आहे का शेळीचं पोट हे अंधाकुवा आहे. जितकं तुम्ही तिला टाकशान तितकं ती दिवसभर खात राहील. तर बघा, जितकं तुम्ही दिवसभर द्याल ना तितकं ती दिवसभर खात राहणार. मी स्वतः सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजे लोक शेळ्या चारलेल्या आहेत. तर इतकं खाती ना शेळी, ती संध्याकाळ लोक एक एक पान का होईना तोडीत राहीन, थोडी बसन थोडी चरण, थोडी बसन थोडी चरण. बघा, थोडंसं गावकरी मंडळी आहे, आमच्या काकीच आहे, त्या म्हणत होत्या व्हिडिओ बनवतो काय चालू आहे. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये काय असतं, शेळीचं वजन कसं वाढणे हे जरा माहिती नसलं ना ते शेळीपालन कुठंतरी बंद पडतं. ते म्हणतं च्या आईला 10,000 रुपयाची शेळी घेतली होती आणि 5,000 रुपये तिला खर्च आला आणि 3,000 रुपयाला पिल्लं विकले, काय पूर्ण रे. टाईम लागतो कोणत्याही गोष्टीला, तर थोडं 1-2 झोपे थांबावं लागतं. सुरुवातीला तुमचे कोणताच मायकाला असं नाही ज्याच्या घरी पिल्लू मेलं नाही, ज्याच्या घरी शेळी मेली नाही. शेळी पालन चालू केलं आणि 2 झोपे झाले आणि याच्यामध्ये एक बी पिल्लू मेलं नाही किंवा शेळी रुंगली नाही, शेळीला ताप आली नाही किंवा सर्दी झाली नाही, होऊच शकत नाही. 100% होणार म्हणजे होणार. आणि या गोष्टीतून ओव्हरकम झाल्यानंतर शेळीपालन सक्सेसफुल होत असतं. म्हणजे कमीत कमी 2 झोपे आपल्याला त्याच्यामध्ये द्यावं लागतं, तेव्हा कुठंतरी आपल्याला इन्कम यायला चालू होतं, मग मन रमत असतं. तुम्ही सुरुवाती आता लोकांच्या मनामध्ये पेशन्स राहिलेलं नाही, तर पेशन्स जर नसेल तर ही एक खूप मोठी अडचण आहे. म्हणजे काय, लोक सुरुवातीच्या 2 महिन्यातच लगी हे पैसे काढायला पाहते, पण तसं होत नाही मित्रांनो. 2 झोपे द्यावं लागते तेव्हा मग भरपूर असं मनासारखं उत्पन्न त्याच्यातून मिळत असतं. त्याच्यानंतर बघा, रिॲलिटी ऑफ सोशल मीडिया म्हणजे काय, सोशल मीडियावर सगळं लोक जे टाकतात ते सगळं काही नसतं. काही काही लोक मोकार फ्रॉड टाकी द्या. एक व्हिडिओ पाहिला होता, 10 कोंबड्या 6 महिन्यात 100 कोंबड्या होत्या.
बघा मित्रांनो, या व्हिडिओसाठी माझा चौथा टेक आहे, कारण उन्हामुळे 4 वेळेस फोन बंद पडला. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं उन्हामुळे मध्ये मध्ये व्हिडिओ बंद होऊ शकतो. बघा आता शेळ्याला लांब चरायला जाईल, तिकडे दिसत असेल तुम्हाला त्या झाडा इकडं, पण काय आहे, खूप अडचणी येतात त्याच्यामध्ये. शेळीपालनामध्ये नॉर्मल अडचणी येणे म्हणजे काय, पिल्लं रुंगणे, ताप येणे वगैरे, सर्दी होणे, या गोष्टीला घाबरून जायचं नाही आहे. त्याच्यानंतर दुसरी अडचण म्हणजे काय, घरच्यांचा सपोर्ट नसणे. घरच्यांचा सपोर्ट नसला तर तुम्ही शेळीपालन करू नये, कारण याच्यामध्ये काय म्हणतात ना त्याला, मॅनवर्क जास्त लागते, मॅन पॉवर जास्त लागते. एका माणसाकडून होणे शक्य नाही. एक माणूस स्ट्रेसमध्ये चालला जातो, त्याला ताण येतो आणि ते विकून टाकतं. बंद पडण्यापूर्वीच एक लालची मतानं तुम्हाला सांगतो का असं करू नका बाबा हो. पहिले घरच्यांचा सपोर्ट घ्या आणि सुरुवातीला सपोर्ट नसला बी तर एक दोन 2-5 हजार हातात पडल्यावर येतोच सपोर्ट घरच्याचा, पण कमीत कमी त्यांच्या मनात आहे का नाही का लगेच 100% विरोधच आहे त्यांचा, तर ते पाहून घ्या. त्याच्यानंतर छोट्या मोठ्या अडचणी येतच राहतात. त्याच्यामध्ये जागोजागी लोकांचे ताणतणाव ऐकून घ्यावं लागत आहे. काही काही वेळेस चरायला नेल्यावर घोडे बी खावं लागत आहे. तर आपल्या पद्धतीनं राहायचं, नीट चारायच्या, तर तेही प्रश्न मिटतो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं शेळ्यांचं पोट अंधा कुवा आहे, जितकं टाकलं तितकं खात राहील. तर जर चारा नियोजनाची अडचण असली तुमच्या भागात, तर पाण्याची अडचण असली तर तेही एक फॉल्ट होऊ शकतो. त्याच्यानंतर पिल्लं वाढत नाही, काही नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला लागवडीमध्ये काही प्रॉब्लेम होत्या. तसं तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी मी आहेच. पिल्लं वाढणं, वजन वाढ वगैरे होणे. व्हॉट्सअप ग्रुप आहे आपला, जा, पैसे तुम्हाला QR टाकतो, पैसे टाका. पहिल्या 10 लोकांना 399, दुसऱ्या नंतरच्या 20 लोकांना 500 रुपये फीज लागणार आहे. तर बघा, त्याच्यानंतर जर कोणाला खरंच लईच लई मोठी अडचण असली तर त्यांना फ्रीमध्ये बी ॲड करून घेतो, पण खरंच अडचण असली पाहिजे त्या हिशोबानं सांगत चला. त्याच्यानंतर बघा, मी तर आहेच इथं बरं का. आणखीन अडचणी येत्यात त्या म्हणजे काय माहिती का, स्टेटस. स्टेटसला घाबरते लोक, म्हणते शेळीपालन म्हणजे लईच अशी भंगार छाप काम आहे काय का. भंगार विकणं बी भंगार काम नसलं तर शेळीपालन तर खूप चांगलंच आहे ना मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही एवढं टेन्शन घ्यायचं नाही त्याच्यामध्ये. मान मिळतो, सन्मान मिळतो, सगळं मिळतं याच्यामध्ये, असं काही नाही. लोक वरवरची नोकरी दाखवायला आहे, पण त्या नोकरीवाल्याला माहिती कोणतं काम भारी आहे म्हणून. तो बी म्हणतो यायला तो शेळीपालन बरं आहे बरं का. म्हणजे त्या गोष्टीला बी घाबरून जायचं नाही आहे. शेळीपालनामध्ये बऱ्याचशा अडचणी पानकाळ्यात मेडिसिनच्या येतात, तर त्यालाही घाबरून जायचं नाही. मार्गदर्शनाला आहेच बरेचसे लोक आहे. जर प्रशिक्षण घ्यायचं ठरलं तर प्रशिक्षण घेऊन टाका चालू करण्यापूर्वी. बऱ्याच अडचणी चालू केल्यानंतर येत्या, पण मग कमीत कमी ही अडचण येणार आहे हे जर माहिती असलं ना तर बरं राहतं काही काही वेळेस. आणखी बऱ्याचशा वेळेस काय राहतं माहिती आहे का, हे लग्न कार्य झाले किंवा कार्यक्रम झाले याच्यामुळं बी बंद पडतं. तर आता ते थोडं पर्सनल विषय झाला, त्याच्याविषयी मी बोलणार नाही, पण बघा तुमच्या हिशोबानं. त्याच्यानंतर शेळीपालनामध्ये येणाऱ्या अडचणी तर खूप आहे बरं का, पण मग त्याच्यावर उपाय त्याच्यापेक्षा डबल टिबल चारपट आहे. म्हणजे काय, ताप झाली तर तिला मेलोनेक्स प्लसचं इंजेक्शन देता येतं, गोळी देता येते, प्लेन मेलोनेक्स देता येते, पॅरासिटामॉलचे 100 गोळ्या आहे. म्हणजे एका तापीच्या याच्यावर 100 उपाय तुम्हाला निघले. असं बी एवढं टेन्शन घ्यायचं नाही. सर्दी झाली तुम्ही एनरोटास द्या, ते वायनराल राहत ते द्या, आणखी विंड्रल का वायनराल ते राहतं ते द्या. बरेचसे म्हणजे विषय नाही असं काही. गेंड्रोटास BH राहतं, आपल्या निलगिरीचा पाला काढा. एका अडचणीवर 3-4 उपाय 10 उपाय निघत्या. तर अडचणी खूप आहे आणि त्याच्यावर उपाय त्याच्यापेक्षा हजारो आहे. टेन्शन घ्यायचं नाही. काही अडचण आली मॅसेज करा, फोन करू नका. पण जर लईच लईच अर्जंट आहे बुवा, 2-5 मिनटं झाली तुम्ही मेसेज केला पण माणूस काही मेसेज बघा ना, तर मग एक कॉल बिंगून पहा. पण शेळीपालन खरंच परवडतं का आणि हे होतं का आणि ते होतं का हे जर विचारायचं असलं तर तुम्ही व्हिडिओ बनवले ते व्हिडिओ पहा जाऊन. प्रत्येक टॉपिकवर व्हिडिओ आहे. माझ्याबद्दल सर्व काही जाणून घ्यायचं असलं तर त्याच्याबद्दलही व्हिडिओ बनवले, ते बी जाऊन पहा. मा गाव नाव आणि गाव विचारायसाठी फोन करू नका, मलाही पर्सनली कामं असतात. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हा व्हिडिओ बी बंद पडला काय काही सांगता येत नाही, पाहून घेतो एकदा भाऊ. हां नाही नाही, चालू आहे चालू आहे, कारण 4 वेळेस बंद पडला भाऊ, मी परेशान झालो. पहिला जो रिटेक घेतला, पहिला जेव्हा मी व्हिडिओ बनवला ना, एक 15-20 मिनटं बोललो असेल मी त्याच्यामध्ये, एकदम नॉन कटमध्ये जबरदस्त व्हिडिओ झाला होता. बघा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अडचणी खूप आहेत, त्याच्यावर उपायही तेवढेच आहेत. पुन्हा एकदा सांगून देतो शेळीपालनामध्ये काय काय अडचणी येऊ शकते. पहिलं म्हणजे मेडिसिन. तर मेडिसिनसाठी तुम्हाला सांगितलंच मी, बरेचसे पर्याय आहेत. आणि जर तुम्ही शॉर्ट व्हिडिओवर हा व्हिडिओ बघत असाल तर फुल व्हिडिओ आलेला आहे चॅनलवर. त्याच्यानंतर दुसरी अडचण येऊ शकते घरच्यांचा सपोर्ट. तिसरी अडचण म्हणजे लोकांचे ताणे. तर या गोष्टीला विसरून जायचं आहे आता, लोकं काय बोलणारे बोलतच राहत्या. त्याच्यानंतर मित्रांनो आणखी एक गोष्ट, जर तुम्ही एकलेच असाल आणि तुम्हाला शेळीपालन करायचं असलं तर तुम्हाला त्याच्यासाठी एक भारी पर्याय म्हणजे कोंबडी पालनाचा आहे. कोंबडी पालन एकदम जबरदस्तपणे होऊ शकतं आणि मस्त होऊ शकतं. एक जिथं तुम्हाला एका शेळी संगोपन करायचं तिथं 10 कोंबड्या संगोपन करावं लागेल. एका शेळी 10,000चं उत्पन्न देत असले तर 10 कोंबड्या जर विकले तर 10,000 रुपये होत्या. टेक्निकल काम करायचं, 20 कोंबड्या विकले तरी 10,000 रुपये होत्या. म्हणजे जसं पद्धतीने तुम्ही करशाल ते एक व्हिडिओ पाहिला होता मी सोशल मीडियावर, सगळ्या गोष्टी खऱ्या राहत नाही, ही बी तुमच्या लक्षात आलं पाहिजे. 10 कोंबड्यापासून 50 कोंबड्या 6 महिन्यात, त्याच्या 50पासून डबल पुन्हा 100 कोंबड्या पुढच्या 6 महिन्यात, त्याच्यापासून 1000 कोंबड्या पुढच्या 6 महिन्यात, म्हणजे असं 1.5-2 वर्षामध्ये 1000 कोंबड्या तयार केल्या, असं एक व्हिडिओ पाहिला होता मी. असेच व्हिडिओ पाहून फसते लोक. त्याच्या मागचा खाद्य खर्च जर काढला तर ती तूर उरत नाही त्याच्यामध्ये, अशी गंमत राहते काही काही वेळेस. तर ते नियोजन लागतं. आता मला 5-7 वर्षाचा अनुभव आहे त्या कोंबडी पालनामध्ये, 2-3 वर्षाचा शेळी पालनामध्ये अनुभव आहे, तर मी त्या हिशोबानं तुम्हाला बोलू शकतो. जय हिंद, जय भारत. काहीही अडचण आली लोकांच्या एका कमेंटवरून रिप्लाय करतो. यूट्यूब कसं चालतं, याच्यावरून पैसे कसे कमी होते, त्या यूट्यूब चॅनल कसं चालतं, कसं खोलत्या काय. दुसऱ्या पेटल्यावर ओमराजवर लवकरच व्हिडिओ येणार त्याच्याबद्दल, तर जाऊन सबस्क्राईब करा. ती एक गोष्ट सांगू इच्छितो, छोट्या मोठ्या अडचणी येणार आहे, छोट्या मोठ्या अडचणीला घाबरून डायरेक्ट बंद करायचा निर्णय घेऊ नका आणि सुरुवात करते वेळेस योग्य सुरुवात करा, नीट मार्गदर्शन घेऊन करा. स्वतःच्या मनाचा शहाणपणा करू नका, लई वेळेस तसं होतं आणि बंद पडतं. तर तेवढी एक गोष्ट ध्यानात ठेवा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा तर मित्रांनो, आमचा एक सबस्क्रायबर आहे, त्यांचे नाव आहे शिवाजी कोलेकर. तेही आपले खूप चांगले सबस्क्रायबर आहेत. चला झोपतो आता मी.